सगळीकडे तसं केलंय, सगळीकडे एक बाजूला वेगळे स्क्रू, एक बाजूला वेगळे स्क्रू. नाही पण वेगवेगळे स्क्रू आहे, असं नाही पाहिजे. वरचं पण फिनिशिंग बघ पूर्ण आहे का? काय झालं आता हे तर फिनिशिंग होऊ शकत नाही, त्याचं नीट कटिंग. इथं स्क्रू वेगळा टाकला आणि इथं स्क्रू वेगळे टाकला. हे स्क्रू बरोबर टाकले, ते स्क्रू चुकीचे टाकले. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की स्क्रू हे जे हे जे टाका ते पण टाका आणि न गंजणारे पण टाका, कारण हे शंभर टक्के हे एस एस सी नाही, हे एस एस सी नाही. मी आत्ता तुम्हाला इथल्या इथं सांगतो, हे पण एस एस सी नाही. असं कसं होतं आता? हे आमचे अधिकारी बोल म्हणजे हे काम आमच्या डीनचं किंवा कुणाचं नाही, हे काम पीडब्ल्यूडीचं अधिक पीडब्ल्यूडीचं एच एस सीचं.
H S C H S C.
केंद्र सरकार म्हणल्यावर तिथं न सांगितलेलं बरोबर.
कुठे? या कांबळे साहेब परमिशन.
पटापट बिलकुल फिनिशिंग न्याची असं नाही हो. हे बघा ना, हे काय झालंय फिनिशिंग काय का तिथं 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 फार मार खाल्ला.
फिनिशिंग फिनिशिंग मागच्या वेळेला किती बोललो?
हा
नाही, आम्ही आता सोडले आमच्या क्वालिटीवाले सगळे.
हो का तिथं तो गिरीश पूर्णपणे तो सगळं चुकीचं झालंय.
हा हो, बघ समोर बघा. मी दीडदा विचारते माणसं, मी किती ओरडलो.
त्या त्या तसं नाही.
प्रत्येक वेळेला आलो की मी ह्याच गोष्टीवर सांगतो लोकांना की हे चालणार नाही म्हणून.
आणि काय झालं, ह्यांनी नंतर प्लास्टर मारताना
हा
फक्त लेवल नाही आहे.
खालचं प्लास्टर नंतर आपण स्पंजनी स्वच्छ करतो ना, ते केलंच नाही, ते शिंतोडे तशीच राहिली.
हां, त्याला ते गोटाई करून कम्प्लीट ते स्लोप वगैरे करायचं.
घोटाई नाही, ते काढावं लागेल.
आता काय होईल, तो जर हात कलरची मारला तर परत तुम्ही ते सिमेंटचं काम नाही करू शकत ना.
ते करू, ते
आता समोर तेवढं रफ कसं करून गोळे मारून दिले तिथे, तिथे सगळं धंदा पण नाही मारला पाहिजे.
ते करूया.
ह्याच्यावर इथं जे कलर संपलाय त्याच्यावर काय ग्रॅनाइट आहे?
हा,
काय?
हा कलर संपलाय त्याच्यावर काय प्लास्टर, मग ते टचअप काढलंच नाही.
हां, नाही नाही नाही, प्लास्टर
तिथे कसं ग्रेनाइट
नाही तसं नाही, ते
नाही नाही बरोबर अक्षर.
अरे बरोबर आहे, तसं कसं आहे, ते पूर्ण घ्यायला पाहिजे.
पूर्णपणे चुकीचं आहे. असं नाही हो, इतके पैसे गव्हर्नमेंट खर्च करतं कामाचं फिनिशिंग काय ना.
सगळ्या ठिकाणी तसं केलं तुम्ही, चार चार सहा सोडून दिलं, सगळ्या ठिकाणी सोडलं ते.
इथं बघा ना, हे सगळं हे ही इकडं ती धार पण नीट नाहीये, ते पण नीट नाहीये. आमच्या मराठी भाषेत आम्ही म्हणतो दोरी ओळंब्यात काम पाहिजे, तसं ते
घेतलं ना
नाही
हे तुमचं काम वाटत नाही.
नाही,
झिगझॅग झालं.
असं नाही हो.
छोटं मोठं जे काय फायनल फिनिशिंगला अजून व्हायचं सर.
नाही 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 त्यात काही होणार नाही.
झालं विचारलं की फायदा हो का हे पण
एकच कोट मारला.
मी तुम्हाला सांगतो, मी दाखवतोय. फायनलला पण आम्ही उद्घाटनाला जरी पीएम असले तर आम्ही येणार आहे, तेव्हा मी बघितलो.
पूर्ण बिल्डिंग फिरून दाखवा काय नक्की.
झिगझॅग होटायला.